नवापूर शहरातून आजची एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. नवापूर शहरातील मुख्य रस्त्यावरील तब्बल तीन दुकानं एकाच रात्री चोराने फोडली आहेत. विशेष म्हणजे चोरीचा हा संपूर्ण थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून चोराच्या धाडसामुळे व्यापाऱ्यांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नवापूर शहरातील वर्दळीच्या समजल्या जाणाऱ्या मेन रोडवर चोराने अक्षरशः हैदोस घातलाय. दिनांक आठ जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. कॉलेज रोडवरील गरीब नवाज ट्रेडर्स आणि त्याच्या शेजारील बालाजी ट्रेडर्स या दुकानांमध्ये रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान चोरटा शिरला. सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसत आहे की चोराने गल्ल्यातील रोख रक्कम लंपास केली असून सामानाची देखील नासधूस केली आहे. एवढ्यावरच न थांबता या चोराने आपला मोर्चा शहरातील मेन रोडवरील महालक्ष्मी गारमेंटकडे वळवला. मध्यरात्री दीडच्या सुमारास दुकानाच्या मागील बाजूने प्रवेश करत त्याने दुकानातून सुमारे सत्तर हजार रुपयांची रोकड आणि इतर मौल्यवान सामान चोरून नेले. चोरीची ही पद्धत पाहता चोराला पोलिसांचा कोणताही धाक उरला नसल्याचं दिसून येत आहे. सीसीटीव्ही समोर असूनही तो अगदी बिनदिक्कतपणे चोरी करत होता. काही दिवसांपूर्वी हा संशयित चोर जनता पार्क परिसरात फिरताना नागरिकांना दिसला होता. त्यांनी पाठलागही केला होता, मात्र तो पळून जाण्यात यशस्वी झाला. जर त्याचवेळी पोलिसांनी यावर कारवाई केली असती तर आज या तीन व्यापाऱ्यांचे नुकसान टळले असते, अशी चर्चा शहरात आहे. या घटनेनंतर नवापूर व्यापारी संघटनेने आक्रमक पवित्रा घेतला असून पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती केली आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर जर दुकानं सुरक्षित नसतील तर आम्ही व्यापार कसा करायचा, असा प्रश्न उपस्थित होत आहे. लवकरात लवकर या चोराचा छडा लावून त्याला बेड्या ठोकाव्यात आणि व्यापाऱ्यांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. नवापूरमधील गुन्हेगारीच्या वाढत्या घटना आता चिंतेचा विषय ठरत आहेत. आहेत.